प्रभाग क्रमांक 1 मधील जनतेच्या मनातील प्रत्येकाच्या मदतीला हाक देणारे, प्रभागातील पूर्ण कामांचा पाठपुरावा करणारे, नाव सांगितलं की काम झालं असं नेतृत्व असणारे भावी नगरसेवक अर्जुन संतोष धोत्रे यांच्याकडून पंढरपूर शहरातील माता भगिनींना व मित्रपरिवारांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अर्जुन धोत्रे मित्रपरिवार, पंढरपूर.
जय जिजाऊ, जय शिवराय. आपला जाणता राजा, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य दिव्य अश्वारूढ पुतळ्यांच्या अनावरण सोहळा राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते व इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये 26 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 15 मिनिटांनी संपन्न होणार आहे. या भव्य दिव्य अनावरण सोहळ्यास सुवर्ण क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी आपल्या सर्वांना मी मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी आणि या कार्यक्रमाचा स्वागताध्यक्ष या नात्याने सर्वांना निमंत्रित करीत आहे. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील तमाम बंधू व महिला भगिनी यांना तसेच महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेचे इच्छुक उमेदवार या सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजाभाऊ भिंगे, जिल्हाध्यक्ष, शिवा संघटना, सोलापूर जिल्हा.